आणि आता येता येता तुम्हाला मी आणलंय एका गावी, त्या गावाचं नाव आहे वालावल. मित्रांनो आपण चाललो आहोत आता ब्लूला आणायला, मी आणि विहान चाललोय.
प्रॉब्लेम असा झाला आहे की
विहाराचं नाव त्रिशरण बुद्ध विहार. आणि ब्लू आता अशी दिसते एकदम चकचकीत. हे आहे लक्ष्मी नारायण मंदिर वालावल. नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. मी दीपेश मिठबावकर तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करत आहे. तर मित्रांनो जायचं आहे मला वरती आता हा ब्लूला आणायला आपल्या. तर ब्लूला बरेच दिवस झाले आणलं नाही, 7 दिवस झाले आता गावी येऊन, पण ब्लूला काय अजून इथे आणलं नाहीये, कारण तिचा थोडा प्रॉब्लेम आहे. तर तिला उद्या सर्व्हिसिंगला न्यायचं मला कुडाळला, तर उद्याची मी अपॉइंटमेंट घेतली आहे. तर घरातली थोडीफार कामं आहेत ती करतो आणि मग वरती आपण ब्लूला आणायला जाऊया, मग तेव्हा तुम्हाला भेटतो. विहानला पण सोबत घ्यायचं आहे. तर मित्रांनो आपण चाललो आहोत आता ब्लूला आणायला, मी आणि विहान चाललोय. तर तुम्हालाही दाखवतो आपली ब्लू कुठे उभी आहे ते. तर विहान चाललाय पुढे, विहान दाखवेल तुम्हाला आपली ब्लू कुठे आहे तो. तुला माहिती आहे ना विहान कुठे आहे ब्लू? हा, तर तुम्हाला वाडीची पण एक फेरी मारून दाखवतो. ह्या बाजूला आपल्या बाहेर जाण्याचा रस्ता. तर मित्रांनो ह्या बाजूला आहे आमचं बुद्ध विहार. जुनं घर पण तुम्हाला दाखवतो आमचं कुठे होतं ते. आता जुनं घर नाहीये तिथे, ते आम्ही पाडलं 2 वर्षापूर्वी. तिकडून चालूया. ह्या अशा छोट्या वाटा आहेत वाडीमध्ये आमच्या फिरण्यासाठी. आपल्या विहिरीकडे चालूया इथून वरती. तुम्हाला विहीर दाखवतो, आपल्या घरी पाणी येतं ते. सरळ आपण आपल्या वरच्या इथल्या विहिरीतूनच घरापर्यंत पाईपलाईन जोडली आहे. हे आमचं इथे जुनं घर होतं ह्या जागी, ते आम्ही 2 वर्षापूर्वी पाडलं, कारण इथे ते पडत आलं होतं, मातीचं घर होतं. सो ते पाडून त्याचं जे सामान आहे जे वापरता येऊ शकतं ते इथंच ठेवलं आहे. इथे आमच्या 2 नंबर काकांचा घर आहे. इथे दादा पण यायचा आहे. इकडे बावडीच्या इथे चल, तुम्हाला विहीर दाखवतो. ही आहे ती विहीर, ही आहे विहीर. हिचं पाणी पूर्ण वाडीला आमच्या पाणी पुरवतं. कोण इथे फारसं पाणी काढायला येत नाही, घरगुती नळाद्वारे सगळ्यांनी कनेक्शन जोडलेत. फिरतोय आम्ही दोघं. सो त्या दिवशी आपण ज्या ऑटोमधून सकाळी गेलो होतो देवगडला, ती इथं उभी आहे.
आणि त्या ऑटोच्या बाजूला असलेल्या कंपाऊंडमध्येच आपली ब्ल्यू आहे. तर इथे ही राही पण आली आहे. ही आमची बहीण आहे लहान आणि विहानची आत्या. हे आहे इथे बुद्धविहार. आता बुद्धविहारामध्ये जाऊया. इथे जय भीम आणि अशोक चक्र आणि वरती झेंड्यासाठी हा पाईप लावलेला आहे. त्यासोबत आता जाऊया आपण बुद्धविहारात. हे बुद्धविहाराचं नाव त्रिसरण बुद्ध विहार. विहारात जास्त बोलता येणार नाही कारण ते आवाज गुंजल्यासारखा होतो. हल्लीच आम्ही विहारासमोर हे फिटनेस सेंटर म्हणजे उद्यान बांधलंय. अगदी गेल्या वर्षी पावसाळा झाल्यानंतर बांधलंय. आणि आतमध्ये गेलाय, बघूया काय करतोय. विहानला हे काही जमणार नाही कारण त्याला वाटतंय खेळायचं आहे. अरे जमतंय, असं व्यायाम करायचा. तर विहानला ही पण excercise माहिती आहे. अरे वा, पडशीला. काय करतोय तू? धावतोयस? हळूहळूच धाव, जोरात नको धावू. पाय सटकला ना तर ते उलट पायावर बसणार. तर मित्रांनो विहान खेळतोय, त्याला चल बोलतो तर ऐकत नाहीये. हा बघा, चल विहान. तो बघा नाही बोलतोय. पाहू शकता तुम्ही विहान व्यायाम करतोय. <laughs> झालं. तर या साईडला आहे विहाराचा पूर्ण व्ह्यू. इथून पूर्ण विहार दिसतं. तर मित्रांनो ऊन लागतंय, तुम्हाला मी पूर्ण वाडीचा व्ह्यू दाखवतो विहाराच्या टेरेसवर जाऊन. विहान पण येतोय मागून. ही आहेत आमच्या वाडीतली घरं, बघू शकता तुम्ही. त्या झाडांच्या आतमध्ये ही घरं वसलेली आहेत. आणि या बाजूला सरळ खाली आपलं घर आहे जे आपण नवीन बांधलंय. तर मित्रांनो आता ब्लूला बाहेर काढायची वेळ झालेली आहे, तर जाऊया ब्लूला बाहेर काढूया. चल विहान पुढे.
ये ब्लू आ गई.
तर इथे आहे आपली ब्ल्यू. ही बघा कवर टाकलंय तिच्यावर, तुम्हाला दाखवतो.
कारण ती खराब होईल.
तर ही आहे मित्रांनो आपली ब्ल्यू, जी आपल्या भावाकडे असते. त्या दिवशी आपण ज्या भावाच्या ऑटोमधून गेलो होतो देवगडला, त्याच्याच इथे घराची इथे लावलेली असते. हिला उद्या आपल्याला सर्व्हिसिंगला न्यायचं आहे. सो हिला नेऊया, थोडंसं बघूया, साफसफाई करूया, म्हणजे सकाळी आपण लगेच निघू शकतो. तर मित्रांनो आपण आपल्या ब्लूला घराची इथे आणलेलं आहे. हे बघा, इथे ब्लू उभी आहे आणि त्याच्या बाजूला आपली ग्रे पण उभी आहे. तुम्हाला मी समोरून दाखवतो. तर या साईडला बघा आपली ब्लू उभी आहे आणि त्याच्याच बाजूला इथे आपली ग्रे सुद्धा उभी आहे. तर ब्लूला उद्या सकाळी सर्व्हिस सेंटरला न्यायचं आहे, कारण तिला सर्व्हिसिंगची गरज आहे. नॉर्मली ऑइल चेंज वगैरे जे आपण करतो ते, आणि त्याशिवाय तिच्या कार्बोरेटरमधून आहे ना पेट्रोल पण लीक होतं आहे, ते पण काम करून घ्यायचं आहे. तर ब्लूला आपण मागच्या वर्षी गावी इथे आणलं होतं, कारण घराचं काम सुरू करताना किंवा घराचं काम चालू असताना इथे छोट्या मोठ्या कामासाठी गाडीची गरज लागते. तर तेव्हा मी तिला इथे आणली होती. तर त्यापासून तिला काही सर्व्हिसिंग वगैरे काही नव्हती केली. तर गावी घराचं काम चालू असताना आहे ना छोट्या मोठ्या कामांसाठी धावपळ करावी लागते, त्यावेळी गाडीची गरज लागतेच. मग त्यासाठी मी गाडी गावी आणून ठेवली होती. तर तिने त्यावेळी खूप मदत केली घराचं काम पूर्ण होईपर्यंत. तर तिला आपल्याला आता सगळं झाल्यानंतर, म्हणजे मेचं आपलं जे फंक्शन आहे घराचं ते झाल्यानंतर आपण मुंबईला जाणार आहोत आणि परत ब्लूला घेऊन जाण्यासाठी पण येणार आहोत, कारण ब्लूचं इथलं काम झालेलं आहे, तर तिला ठेवून देऊ शकत नाही. सो आपण येऊन तिला परत मुंबईला घेऊन जाणार आहोत, ते पण मी व्हिडिओ करेनच. सो आता आपण भेटूया डायरेक्ट उद्या सकाळी कुडाळला जाताना. गुड मॉर्निंग मित्रांनो. तर मी निघत आहे आणि हा आपला सेटअप आहे. ह्या हेल्मेटमध्ये हा वायर्ड माईक मी कनेक्ट केला आहे आणि आपल्याकडे हेल्मेटचं माउंट नाही आहे, तर आपण हे चेस्ट माउंट यूज करणार आहोत. तर भेटूयात आता डायरेक्ट गाडीवर बसल्यावर ऑन the way. तर मित्रांनो मी आता आहे मिठबावच्या ब्रिजवर. तर निघता निघता प्रॉब्लेम असा झाला आहे की मी जो चेस्ट माउंट लावला होता ना, त्यामुळे समोरची विजिबिलिटी इतकी प्रॉपर मिळत नाही, कारण गाडीला जो वायझर आहे मोठा त्याच्यामुळे विजन ब्लॉक होत आहे. आणि आता सध्या काही करू शकत नाही, आपल्याला असंच जावं लागेल. तर भेटूया आता थोडा पुढे गेल्यानंतर. तर मित्रांनो आपण आता पोचलो आहे कालावलच्या ब्रिजवर. ही कालावलची खाडी आहे, म्हणजे हिला नदी पण बोलतात, पण इथे ह्या बाजूला जवळच ती समुद्राला मिळते तोंडवळीच्या इथे. तुम्हाला मी झूम करून दाखवतो. हे जे मागे सुरूचे झाडं दिसत आहेत सगळ्या शेवटी, तिथे ते तोंडवळीला तिथे जाऊन समुद्रामध्ये मिळते. तर मित्रांनो तुम्हाला माहिती आहे सकाळी आपला प्रॉब्लेम झाला होता, आपल्याला शूटिंग करायला भेटलं नाही कारण आपल्या गाडीचं वायझर आपल्या मध्ये येत होतं. तर मी गाडीचं वायझर सुद्धा चेंज केला आता. आणि आता येता येता तुम्हाला मी आणलंय एका गावी, त्या गावाचं नाव आहे वालावल. तर मित्रांनो इथे लक्ष्मीनारायणाचं सुंदर असं मंदिर आहे, म्हणजे त्याच्या साईडलाच ही लेक आहे. तर तुम्हाला दाखवतो मी. हे आहे लक्ष्मीनारायण मंदिर वालावल, अगदी छान असं ठिकाण.
आता आपण आतमध्ये जाऊया मंदिराच्या, तुम्हाला दाखवतो मी आतून कसं आहे ते मंदिर. हे बघा, माझ्या मागच्या साईडला लक्ष्मीनारायणाचं मंदिर आहे आणि त्या मंदिराच्या आवारातच या बाजूला ही सुंदर अशी लेक आहे. खूप सुंदर असं ठिकाण आहे. तर म्हटलं तुम्हाला आज गाडी सर्व्हिसिंगला जाताना असं काही शूट करता नाही आलं, तर हे तरी तुम्हाला दाखवा. आपल्या रूटच्या थोडंसं बाहेर जाऊन आपल्याला 9 किलोमीटर थोडं बाहेर यावं लागतं, तर तेव्हा हे गाव आपल्याला पाहावयास मिळेल. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता मी आलोय आता घरी. वाजले आहेत 5. भरपूर लेट झालं यायला, कारण सावकाश सावकाश आलो मी येताना, कारण ऊन पण भरपूर होतं. आणि तुम्ही मागे बघू शकता ब्ल्यू सुद्धा आहे. तुम्हाला बॅक कॅमेऱ्यातून मी दाखवतो ब्ल्यू कशी दिसते आता. आणि ब्ल्यू आता अशी दिसते एकदम चकचकीत. तिला पण फ्रेश वाटतंय आणि आता मला पण फ्रेश वाटतंय तिला बघून. आता ना मित्रांनो जरा पटापट फ्रेश होतो आणि मग तुम्हाला भेटतो मी. तर मित्रांनो झाले आहे रात्र आणि मगाशी तुम्हाला बोललो होतो की थोड्या वेळाने भेटूया आणि बोलूया, तर काही जमलं नाही, कारण मी मगाशी तेव्हा तुम्हाला बोललो की थोड्या वेळाने बोलतो. त्यानंतर अचानक मला अर्जंट जावं लागलं बाहेर आणि रिटर्न यायला वेळ लागला भरपूर, त्यामुळे काही जमलं नाही मला बोलायला आणि व्हिडिओ बनवायला. तर आता रात्र पण झाली आहे, सो हा व्हिडिओ मी इथेच एंड करत आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, सोबतच कमेंट्सही करा. तर पुन्हा भेटूया आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. तर सर्वांनी आनंदात राहा, मजा करा आणि काळजी घ्या.